आज माझं एक पार्सल आलं होतं. हे पार्सल मी डबल ऑर्डर केलेलं आहे, कारण जेव्हा फर्स्ट टाईम मी जेव्हा हे पार्सल मागवलं तेव्हा त्याच्यामध्ये एक पार्ट मिसिंग होता, म्हणून मी ते पार्सल रिटर्न केलं. त्याचा रिफंडही मला लगेच 2-3 दिवसात लगेच मिळाला आणि नंतर मी परत हे पार्सल रिऑर्डर केलं, तर ते मला आज पार्सल मिळालं होतं. तर ह्या पार्सलमध्ये मागवलं होतं मी बाथरूम क्लिनरचा ब्रश मागवला होता आणि खरंच खूप सुंदर होता. हे पहा, हे बस पॅकिंग पण छान होती आणि त्याच्यामध्ये दोन अशा पाईप होते स्टीलचे आणि ते हे जे येलो कलरचं आहे त्या फर्स्ट टाईम आलं तेव्हा त्याच्यामध्ये ते मिसिंग होतं आणि म्हणून मी हे रिऑर्डर करून परत मागवलं होतं. हे पाहता इथे हे दोघांनीच सगळं जॉईन करायचं चाललं होतं आणि खरंच क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि प्राईस फक्त 141 रुपये आहे. कारण काय होतं माहिती आहे का, बाथरूमच्या कडे कोपरे घासताना आहे ना हाताला लागतं, ते आपला छोटा ब्रश आहे तो हाताला वगैरे लागतो. मग हा ब्रश आहे तो मी असा पाईपवाला ब्रश घेतलेला आहे आणि त्यांनी खरंच खूप छान क्लीन करता येतं ब्रश आहे आणि त्यांनी पाणीही काढता येतं आणि प्लस बाथरूमही घासून काढता येतं स्वच्छ असं. तर हे बघा, आमचा इथं डेमो लगेच चालू झाला होता आणि यानंतर मी बाथरूम क्लीन केलं तर खरंच खूप छान क्वालिटी आहे आणि बाथरूम हे खूप छान प्रकारे क्लीन करता येतं. जर याची लिंक तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप करा.